प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी घेतली खासदार चंद्रकांत हांडोरे यांची भेट. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी आज राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हांडोरे यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान सकारात्मक चर्चा झाली असल्याचे सांगण्यात येते. देगलूर महाविद्यालय देगलूरचे उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमकुमार रामचंद्र कांबळे हे गेल्या तीस वर्षापासून ज्ञानदानाचे कार्य करीत आहेत. त्यांनी शैक्षणिक कार्याबरोबरच सामाजिक भान जोपासत विविध उपक्रम राबविले आहेत. रक्तदान शिबिराचे आयोजन, कोरोनाच्या काळात मोफत अन्नधान्य वाटप, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिरे, साहित्य संमेलन आणि पुरस्कार वितरणातून विविध कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान अशा उपक्रमातून सामाजिक दायित्व प्राध्यापक कांबळे यांनी पार पाडले आहे. गेल्या काही दिवसापासून देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढविण्यासाठी जनतेची मते जाणून घेतली आहेत. यातून निवडणूक लढवावी असे अनेकांनी सुचवले आहे. त्यामुळे प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे जय्यत तयारीला लागले असून आज राज्यसभेचे खासदार तथा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत हांडोरे यांच्या चेंबूर येथील निवासस्थानी भेट घेतली. या भेटीदरम्यान सकारात्मक चर्चा झाली असल्याचे समजते. प्राध्यापक कांबळे यांनी आपल्या कार्याचा एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सामाजिक, शैक्षणिक व राजकीय कार्याचा लेखाजोखा खासदार हांडोरे यांना सादर केला. प्राध्यापक कांबळे आणि खासदार हांडोरे यांच्यात विविध सामाजिक समस्येसंदर्भात चर्चाही झाल्याचे सांगण्यात येते. याप्रसंगी बीड जिल्हा भीमशक्तीचे अध्यक्ष डॉक्टर अमरेंद्र विद्यागर, धाराशिव भीमशक्तीचे माननीय शहर अध्यक्ष बालाजी झेंडे व उमरगा लोहारा काँग्रेसचे विधानसभेचे इच्छुक उमेदवार डॉक्टर प्रतीक सूर्यवंशी उपस्थित होते. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांचा दांडगा जनसंपर्क पाहता उमेदवार निवडीदरम्यान प्राध्यापक कांबळे यांच्या बाजूने कल दिसून येईल अशी जनतेत चर्चा आहे. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.